नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मित्रांनो, मागील वाचनात आपण अंगुलीमाल या दरोडेखोराची धम्मदीक्षा यातील काही भाग वाचला होता आणि आता त्या समोरील भाग. भगवंत जरी आपल्या नेहमीच्याच चालीने चालत होते तरी सर्व प्रयत्न करूनही तो दरोडेखोर त्यांना गाठू शकला नाही. तो विचार करू लागला की ही मोठी आश्चर्याची आणि विचित्र गोष्ट आहे. यापूर्वी हत्ती, घोडा, गाडी किंवा हरिण भर वेगात धावत असताना देखील मी त्यांना पकडू शकत असे आणि आता हा तपस्वी आपल्या नेहमीच्याच चालीने चालत असताना सर्व प्रयत्न करूनही मी त्याला गाठू शकत नाही. म्हणून तो थांबला आणि मोठ्याने ओरडून त्याने भगवंतांना म्हटले, थांब. दोघांची भेट झाल्यावर भगवंत म्हणाले, अंगुलीमाल, मी तर थांबलो आहे, परंतु तू दुष्कर्म करण्याचे कधी थांबवशील? तुला आपलासा करावे, सदाचरणाच्या मार्गावर तुला आणावे म्हणून मी तुझ्या मागोमाग आलो आहे. तुझ्यातील साधुत्व अजून मेलेले नाही. जर त्याला तू एक संधी देशील तर त्यामुळे तुझा कायापलट होईल. भगवंतांच्या शब्दांनी अंगुलीमाल भारावून गेला आणि तो म्हणाला, अरे रे, शेवटी या ऋषीने मला जिंकलेच. त्याने उत्तर दिले, आपण आपल्या दिव्य वाणीने मला आपल्या दुष्कर्माचा त्याग करावयास सांगत आहात, म्हणून मी तसा प्रयत्न करावयास तयार आहे. आपल्या गळ्यातील माळ त्यांनी दूर फेकून दिली आणि भगवंतांचे पाय धरून धम्मदीक्षेची इच्छा व्यक्त केली. देवांचे आणि मानवांचे मार्गदर्शक भगवान बुद्ध म्हणाले, हे भिक्खू, ये, माझ्या मागोमाग ये. आणि अंगुलीमाल त्याच वेळी भिक्खू बनला. भिक्खू अंगुलीमालाला बरोबर घेऊन भगवंत श्रावस्तीला आपल्या निवासाकडे निघाले. त्यावेळी राजा प्रसेनजिताच्या प्रसादाच्या अंगणात लोकांचा प्रचंड ज समुदाय जमला होता आणि मोठमोठ्याने ओरडून आपण जिंकलेल्या प्रदेशात अंगुलीमाल या नावाचा एक दांडगा डाकू अत्याचार करून निरुपद्रवी लोकांना ठार करतो आहे किंवा जखमी करतो आहे आणि स्वतः मारलेल्या लोकांच्या पोटांची एक माळ आपल्या गळ्यात घालण्यात धन्यता मानतो आहे.
महाराज, त्याचा निपात करा, असे तो समुदाय ओरडत होता. प्रसेनजिताने त्याला मारण्याचे आश्वासन दिले होते, पण त्यात त्याला यश आले नव्हते. एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजित भगवंतांना भेटण्यासाठी जेतवनात गेला. भगवंतांनी विचारले, महाराज, काय झाले? मगधाच्या श्रेणीय बिंबिसाराचा, वैशालीच्या लिच्छवीचा किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूचा त्रास सुरू झाला आहे का? नाही भगवंत, तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही. माझ्या राज्यात अंगुलीमाल या नावाचा एक दरोडेखोर आहे. त्याने माझ्या राज्यात घुडघुस घातला असून तो माझ्या प्रजाजनांवर अतिशय अत्याचार करीत असतो. त्याचा मला निपात करायचा आहे, पण मी त्यात अयशस्वी झालो झालो आहे. महाराज, मुंडन केलेला, काषाय वस्त्र धारण करून भिक्खूसारखा दिसणारा, जो कोणाला मारीत नाही, जो चोरी करीत नाही, खोटे बोलत नाही, जो दिवसातून एकच वेळ जेवतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो, अशा अंगुलीमालाला तुम्ही पाहिलेत तर तुम्ही काय कराल? भगवंत, मी त्याला वंदन करील, त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहीन किंवा त्याला बसण्याचे आवाहन करीन अथवा वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याविषयी त्याला विनंती करीन किंवा त्याच्या रक्षणाची आणि सुरक्षिततेची व्यवस्था करीन. त्याचा तो अधिकारी आहे. परंतु असल्या दुष्ट आणि पापी माणसावर सद्गुणाची छाया तरी पडणे कधी शक्य आहे का? त्यावेळी भिक्खू अंगुलीमाल भगवंतांच्या अगदी जवळ बसलेला होता. अंगुलीमालाकडे आपला उजवा हात दाखवून भगवंत म्हणाले, महाराज, हा पहा अंगुलीमाल. हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्याच्या अंगावरील केसन केस ताठ उभे राहिले. हे पाहून भगवंत म्हणाले, भिवू नका महाराज, भिवू नका. या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही. त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्थवीर अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला, पूज्यवर, आपण खरोखर अंगुलीमाल आहात का? होय महाराज. महाशय, आपल्या पित्याचे गोत्र कोणते आणि आपल्या मातेचे गोत्र कोणते? माझ्या पित्याचे गोत्र गार्ग्य होते आणि माझ्या मातेचे गोत्र मंत्रानी म्हणजेच मंत्रायणी होते. गार्ग्य मंत्रायणी पुत्र, सुखी हो. आपल्या सर्व गरजा पुरविण्याची मी काळजी घेईल. परंतु आता अंगुलीमालाने वनवासाची भिक्षेवर जगण्याची व तीनपेक्षा अधिक चिवरे न वापरण्याची प्रतिज्ञा केली होती. म्हणून आपल्याला तीन वस्त्रे वापरायला मिळाली आहेत. यापुढे तीनच चिवर आणि ती देखील पशुकुलीन म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर मिळालेल्या कपड्यांचीच राहतील. या कारणास्तव त्याने राजाने देऊ केलेल्या केलेले सहाय्य नाकारले. नंतर राजा भगवंतांच्या जवळ गेला आणि त्याला त्यांना वंदन करून एका बाजूला बसल्यावर म्हणाला, आश्चर्य आहे भगवंत, खरोखर आश्चर्य आहे. अमानुषाला, अपराजिताला पराभूत करण्याची आणि अशांतताला शांत करण्याची भगवंतांची केवढीही किमया. हा असा पुरुष आहे ज्याला काठीने किंवा तलवारीने मी जिंकू शकलो नाही, परंतु काठी किंवा तलवार यांचा मुळीच उपयोग न करता भगवंतांनी त्याला जिंकले. भगवंत, मला आता गेलेच पाहिजे, कारण मला बरीच कामे अद्याप उरकायची आहेत. राजन, आपल्या मर्जीप्रमाणे होऊ द्या. नंतर आपल्या आसनावरून उठून राजाने भगवंतांना अत्यंत आदराने अभिवादन केले व तो निघून गेला. एके दिवशी चीवर परिधान करून आणि हातात भिक्षापात्र घेऊन अंगुलीमाल भिक्षेसाठी श्रावस्तीत गेला असताना एका माणसाने त्याला वीट फेकून मारली, तर दुसऱ्याने सोटा मारला, तिसऱ्याने खापरीचा तुकडा त्याच्या त्याच्यावर फेकून मारला. त्यामुळे त्याचे डोके रक्तबंबाळ झाले. त्याच्या भिक्षापात्रांचे तुकडे तुकडे हो झाले व त्याची वस्त्रे फाटून गेली आणि अशा स्थितीत तो भगवंतांच्या समोर येऊन उभा राहिला. तो जवळ येत असताना भगवंत म्हणाले, हे सगळे सहन कर अंगुलीमाल, हे सगळे सहन कर. याप्रमाणे भगवंत भगवान बुद्धांची शिकवण स्वीकारून डाकू अंगुलीमाल एक संत पुरुष बनला. मुक्तिसुखाचा आनंद घेत तो म्हणाला, ज्याच्या ठाई पूर्वी अनास्था होती तो आस्था दाखवू लागतो. आपले दुर्गुणांनी भरलेले पूर्वजीवन तो आता सद्गुणांनी झाकून टाकतो आणि आपल्या ऐन तारुण्यात जो बुद्धाला शरण जातो तो ढगातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे सर्व पृथ्वीला प्रकाशमान करतो. माझ्या शत्रूंनी देखील ही शिकवण समजून घ्यावी व या मार्गाचा अवलंब करावा आणि सतत या मार्गाने जाऊन प्रज्ञेचे त्यांनी अनुसरण करावे. माझ्या शत्रूंनी विनम्रता आणि क्षमाशीलतेचा संदेश वेळीच ऐकावा आणि आपल्या जीवनात तो आचरणात आणावा. स्वतःला अंगुलीमाल म्हणवून व प्रवाह पतित होऊन मी दरोडेखोराचे जीवन जगत होतो, पण भगवंतांनी त्या प्रवाहातून मला किनाऱ्यावर आणले. अंगुलीमाल म्हणून मी रक्ताने माखलेला होतो, परंतु आता मी मुक्त झालो आहे.
मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.